आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी भांगडा वसलाई शिवारातून आदिवासींना जमिनीतून भेदखल करण्यासाठी वन खात्याने एसआरपी मार्फत दहशत निर्माण केली आहे ती ताबडतोब थांबवण्यात यावी मुख्यमंत्री यांनी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांना पायी बिराड मोर्चाच्या वेळेस दिलेली लेखी आश्वासनाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी वन हक्क का समितीने काढलेली अंतिम नोटीस रद्द करून पुराव्यासहित प्रलंबित सह अपात्र केलेले व वन दावेदारांची योग्य स्थळ पाहणी जीपीएस नोंदणी करून पुराव्याची योग्य फेरतपासणी करत कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा द्यावा दोन हजार तेवीस चा वन हक्क कायदा हा आदिवासी वन हक्क कायदा दोन हजार सहा व नियम दोन हजार आठ तसेच सुधारणा अधिनियम दोन हजार बारा नुसार आदिवासी दावेदारांना जल जंगल जमिनीवर दिलेले अधिकार हे दोन हजार तेवीस वन कायदा बेधडकपणे नाकारत आहे केंद्र सरकार व राज्य सरकार आदिवासींना दिलेले अधिकार टावलून बहुराष्ट्रीय कंपनींना जंगल विकण्याचा हेतू दिसत आहे तो रद्द करण्यात यावा दापूर बोरपाडा कामत गावातील वनक्षेत्रात व आदिवासी वनहक्क दावेदारांना मिळालेल्या वनहक्क पटाधारक जमिनीत बेकायदेशीररित्या कोणतीही परवानगी न घेता कंपन्या घुसून जमिनी अधिग्रहण करण्यासाठी घुसत आहेत त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्या अंतर्गत पुन्हा दाखल करावा अशा विविध मागण्यांसाठी आज सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेटी यांना निवेदन देण्यात आले नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी व्हावी आंदोलन करण्यात आली अनेक वेळा बैठक घेऊन चर्चा करण्यात आली तरी देखील योग्य अंमलबजावणी होत नसल्यामुळे शेतकरी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार ते मुंबई पायी बिराण मोर्चा काढण्यात आला यात हजारो आदिवासी बांधव नाशिक पर्यंत पायी चालत केल्यावर शासनाने नागपूर येथून अधिवेशन दरम्यान चर्चेसाठी बैठक लावली त्या संदर्भात कायद्याची अंमलबजावणी संदर्भात आराखडा तयार करण्यात आला परंतु त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत स्थगित आहे या अंमलबजावणी त्वरित सुरू करण्यात यावी कामोद दापूर शिवारात आदिवासी वनपट्टा धारक शेतकऱ्यांच्या जमिनीत मेघा इंजिनियर कंपनी बेकायदेशीरपणे सर्वे करीत आहे ते ताबडतोब थांबवा वनखात्याचे भांगडा व वस्लाई शिवारात आदिवासींच्या जमिनीवर कब्जा करण्यासाठी एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी दबाव टाकला जात आहे जोपर्यंत कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आदिवासींना जमिनीतून भेदखल करू नये तसेच तसे, तसे केल्यास सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने एप्रिल महिन्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्व जबाबदार वनखात्याची व प्रशासनाची राहील असे यावेळी सांगण्यात आले यावेळी कॉमरेड आरटी गावीत शीतल गावीत विक्रम गावीत मनोहर वळवी राजेश गावीत देवाबाई गावीत गोबजा गावीत किसन वळवी बाबुराव ठाकरे पिसू वळवी राजू वळवी इब्राहिम वळवी चिंतामन पाडवी रविदास वळवी इब्राहिम गावीत व आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी सभा सत्यसद ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हा अधिकारी बैठक घेण्यात आली. या बैठक घेण्याचं कारण नंदु नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने बेकायदेशीरपणे एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे ती जाणीव माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली तसंच कामोद दापूर बोरफळा नवापूर ताल तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी येते त्यांना आता संयुक्त सद्भारासुद्धा मिळाला आहे या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकूस या नावाचा माणूस होऊन हा मेघा इंजिनियर कंपनी सोलर प्रोजेक्टसाठी सर्व्हे करतो आहे त्याला अनेकदा आम्ही विरोध केला अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकलला तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतो आहे त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याच्या प्रतिबंधक प्रत्त अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज, आज आम्ही मान्य कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने व आंदोलन सडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे सम्राट व्ही सेवन न्यूज मुख्य संपादक रसिक गावित